राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्गीय बाबुराव चांदेरे पुन्हा एकदा आपल्या वादग्रस्त कृतीने राजकीय वर्तुळात चर्चेत आले आहेत. चांदेरे यांनी पुण्यात एका नागरिकाला मारहाण केल्याची संतापजनक घटना समोर आली होती. आता चांदेरे यांचा दमदाटीचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. नमस्कार, मी धवल, Deshonnatiमध्ये आपलं स्वागत. पहिली घटनेतील मारहाण झालेल्या व्यक्तीला डोक्यावर आणि गुडघ्याला जखम झाली होती. त्यानंतर आता या प्रकरणात बाबुराव चांदेरे यांच्या विरोधात बावधन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता दुसरा व्हिडिओ समोर आलाय. कामगारांसह स्थानिकांना तसेच रस्त्यावरील वाहन चालकांना दमदाटी करताना ते या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. बाबुराव चांदेरे राष्ट्रवादी काँग्रेसकडून तीन टर्म नगरसेवक राहिलेले आहेत. अजित पवारांचे निकटवर्गीय म्हणूनही त्यांची ओळख आहे. कबड्डी क्षेत्रात गेली पस्तीस ते चाळीस वर्षांचा त्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार एकोणीसशे शहाऐंशी मध्ये त्यांच्या लग्नानंतर त्यांनी त्यांच्या सासरे मारुतराव धनकुडे यांच्यासोबत राजकारणात प्रवेश केला. त्यांचे सासरे शरद पवार यांच्या जवळचे असल्याने बाबूरावांना राजकारण समजले. काम करत असताना चांदेरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संपर्कात आले. कबड्डी प्रेमी असल्याने त्यांनी खेळातही मोठे योगदान दिले. सतेज कबड्डी संघाची स्थापना त्यांनी केली. सध्या पुण्यात बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन आणि बाणेर संघ कबड्डी खेळतात. त्यांचा मुलगा समीर चांदेरे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचा पुणे शहराचा राष्ट्रवादी युवक अध्यक्ष आहे. मात्र वेळोवेळी मारहाण, शिवीगाळ केल्याचा वादग्रस्त घटनांमुळे बाबुराव चांदेरे चर्चेत आले आहेत. या घटनेवर प्रतिक्रिया देताना अजित पवार म्हणाले की जे झालं ते अतिशय चुकीचं आहे. कोणालाही अशा प्रकारे कायदा हातामध्ये घेता येत नाही. त्यांना फोन केला होता, त्यांचा फोन बंद आहे. त्यांच्या मुलाशी बोलून सांगितलं आहे की जो प्रकार झाला आहे ते मला आवडलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असे प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत. त्याला बोलवून याचा जाब विचारणार आहे. तक्रार दिली तर नक्कीच कारवाई होणार असल्याचंही अजित पवार यांनी वेळोवेळी म्हटलंय.
बाबुराव चांदेरे यांनी काल एका ज्येष्ठ नागरिकाला मारहाण केलेली आहे.
बोलले त्याच्यावर ए बोलले त्याच्यावर
बाबुराव चांदेरे.
बाबुराव चांदेरे यांनी मारहाण केली.
बाबुराव
मला ती फिल्म ते छोटी क्लिप पाहायला मिळाली, हे अतिशय चुकीचं आहे. कुणालाही कायदा हातामध्ये घेता येत नाही, तो अधिकार कुणालाही आपण दिलेला नाही. त्याच्यामुळं मी सकाळी फोन केला होता, परंतु त्यांनी फोन डायव्हर्ट केलेला होता. त्याच्या मुलाशी मी बोललो, मुलगा म्हणला की नाही ते घरात बाहेर गेलेले. मी त्याला म्हणलं की हे जे काही मी क्लिप बघितलेले ते मला अजिबात आवडलेले नाही आहे. अशा पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्या कार्यकर्त्यांनी केलेलं मी खपवून पण घेणार नाही. मला त्याच्या संदर्भामध्ये त्याला बोलून त्याला जाब विचारायचा आहे की याच्या पाठीमागचं कारण काय. आणि अरे बाबा, समोरच्यांनी कंप्लेंट केली तर कारवाई होईल ना, तर तू तोंडी सांगून कारवाई होणार आहे.
बोलू दे ना.
ज्या जर उद्याच्याला ज्याला कुणाला लागले त्यांनी पण कंप्लेंट केली पाहिजे. कंप्लेंट केल्यानंतर कारवाई होणारच.
आता येणाऱ्या काळात चांदेरे यांच्यावर पक्षाकडून काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच रिपोर्ट्स आणि बातम्या पाहण्यासाठी Deshonnatiला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Deshonnati. नमस्कार.